मावा न वापरता अगदी सोप्या पद्धतीने अगदी दाणेदार आणि एकदम मऊसूद असा गाजरचा हलवा आज मी इथे बनवलेला आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. यासाठी सर्वात पहिले एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये इथे मी 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तूप थोडं आता आपण गरम करून घेऊया आणि त्यामध्ये आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला जे आवडतील असे ड्रायफ्रूट्स ह्यामध्ये मी घातलेले आहेत आणि ड्रायफ्रूट्ससुद्धा आपण मीडियम फ्लेमवर सतत परतत राहत छान असे परतून घ्यायचे आहेत. ते छान सोनेरी रंगावर आले की आपण ते तुपातून काढून घेऊया आणि आपल्याला ते बाजूला ठेवून घ्यायचे आहेत. आपल्याला त्याचा नंतर वापर करायचा आहे. आता हे आपले ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत, ते आपण बाजूला ठेवूयात आणि आता ह्याच तुपामध्ये आपल्याला गाजरचा हलवा बनवायचा आहे. तर ह्यामध्ये आता मी इथे अर्धा किलो गाजर चांगले स्वच्छ धुवून सोलून मग ते किसून घेतले होते आणि ते सर्व आता आपण किसलेलं गाजर जे आहे ते आपण ह्या तुपामध्ये घालायचं आहे. आणि आता आपल्याला गॅस मीडियमवर ठेवून सतत परतत राहत हे गाजर जे आहे ना ते छान असं तुपावर परतून घ्यायचं आहे. जसं जसं तुम्ही गाजर परतत राहाल तसं तसं तुम्ही बघू शकता ह्या गाजराचा रंग बदललेला आहे, त्याचप्रमाणे गाजर मऊसुद्धा पडलेलं आहे. आता आपण झाकून 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवर छान वाफेवर हे शिजू देऊया आणि 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघू शकता गाजर छान मऊसूद झालेला आहे. आणि आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे मी दूध घेतलं आहे साधारण 300 ml आणि ते दूध मी चांगलं तापवून उकळलेलं दूध घेतलेलं आहे आणि ते दूध मी आता ह्यामध्ये घालत आहे. तर चांगलं आता दूध घालून हे मिक्स करून घेऊया. कच्चं दूध शक्यतो घालायचं नाही, आपल्याला चांगलं दूध उकळवून नंतर थंड केलेलं किंवा गरम दूधही चालेल, ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. थोडंसं आणखी दूध मी ह्यामध्ये घालते आहे आणि आता आपण चांगलं हे मिक्स करून घेऊया. तर साधारण अर्धा किलो गाजराला मी 300 ते 350 ml दूध वापरलेलं आहे आणि आता आपण हे चांगलं मिक्स करून थोडंसं ना झाकून आपल्याला ठेवायचं आहे, पण झाकणानंतर दूध उतू येऊ शकतं म्हणून थोडंसं झाकण मी ओपन ठेवलेलं आहे आणि ते चांगलं एक 15 ते 20 मिनटं ते गाजर त्याच्यामध्ये दुधामध्ये चांगलं शिजू दिलेलं आहे. 15 ते 20 मिनटानंतर झाकण काढलेलं आहे. गाजर अगदी छान मऊसूद दुधामध्ये शिजत आहे. आता मी गॅस थोडासा मोठा केलेला आहे आणि आता आपल्याला हे जे दूध आहे ना, एक्स्ट्रा दूध जे आहे ते चांगलं ह्याच्यामध्ये आटवून घ्यायचं आहे. तर जसं जसं तुम्ही वेळ द्याल त्याला तसं तसं दूध छान आटलं जाईल, त्याचा रंग तुम्ही बघू शकता बदलतो आहे आणि आपलं जे दूध आहे ना ते हळूहळू घट्ट होईल आणि त्याच्यापासून आपल्याला एक मावासारखं टेक्स्चर आपल्याला ह्या हलव्यामध्ये मिळेल. आता इथे मी पाव कप घातलेला आहे साखर. तुम्हाला जर का जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण आणखी 1-2 टेबलस्पूनने वाढवू शकता, पण मी इथे हा मीडियम गोडसर असा हा हलवा केलेला आहे. तर अर्धा किलो गाजराला इथे मी पाव कप साखर वापरलेली आहे. तर जसं जसं तुम्ही बघू शकता वेळ जाईल तसं तसं आपलं हे चांगलं हे सर्व दूध आटलेलं आहे आणि माव्यासारखं एक टेक्स्चरसुद्धा दूध आटल्यामुळे इथे आलेलं आहे आणि आपलं छान असा गाजरचा हलवा आता तयार होतो आहे. आता आपल्याला हे कधीपर्यंत आटवायचं तर जोपर्यंत त्यातलं सर्व जे वॉटर कंटेंट आहे ना ते जात नाही, त्याच्यावर जे छोटे छोटे बुडबुडे येतात ना ते सुद्धा आले नाही पाहिजे, तेवढं आपल्याला हे दूध याच्यामध्ये आटवून घ्यायचं आहे. तर आपण जे ड्रायफ्रूट्स तळून ठेवले होते ते सुद्धा आता ह्यामध्ये घालायचे आहेत. थोडीशी वेलची पूड मी ह्यामध्ये घातलेली आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. एवढा छान असा सुगंध आता ह्याचा येतो आहे. आता आपलं याच्यामध्ये एक फायनल टच म्हणून आपल्याला याच्यामध्ये थोडंसं वरून 1 टेबलस्पूनभर तूप घालायचं आहे आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून आपल्याला ते झाकून एक 5 ते 7 मिनटं लो फ्लेमवर शिजू द्यायचं आहे. म्हणजे सर्व जे आहेत फ्लेवर्स आहेत ना ते छान एकमेकांमध्ये मिक्स होतील आणि आपला मधुर असा दाणेदार गाजरचा हलवा आपला तयार झालेला आहे. तर आता आपण हा सर्व करायचा आहे. गरमागरम हा गाजरचा हलवा अगदी थंडीच्या दिवसामध्ये अगदीच छान लागतो. तर तुम्हीसुद्धा ही सोपी recipe तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि अशा छान छान रेसिपीसाठी Ritika Sawant Kitchenला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा आणि इन्स्टावरसुद्धा फॉलो करा. Bye bye.